जत पंचायत समितीचे वादग्रस्त बीडीओ आनंद लोकरे यांची उचलबांगडी, सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांच्याकडे दिला कार्यभार. जत पंचायत समितीचे अकार्यक्षम व वादग्रस्त गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांची रत्नागिरी जिल्ह्यातील देवरुख पंचायत समितीला त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांच्या जागेवरती जत पंचायत समितीमधील सहाय्यक गट विकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर यांची नेमणूक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी आज केली. आज त्यांनी कार्यभार स्वीकारला. आनंद लोकरे गटविकास अधिकारी यांच्या बदलीमुळे जत पंचायत समितीमधील अनेक कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. अनेक ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी आनंद व्यक्त केला. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून आनंद लोकरे यांनी कार्यभार घेतल्यानंतर जत पंचायत समितीचा कारभार ठप्प झाला होता. जत पंचायत समितीमध्ये ते दुपारी 2 वाजता यायचे व 3 वाजताच निघून जायचे. आठवड्यातून केवळ 2 ते 3 वेळाच ते यायचे. त्यामुळे अनेक विकास कामे ठप्प झाली होती. रोजगार हमी योजनेसारखा चांगला प्रोजेक्ट आमदार पडळकर यांनी जोरात सुरू केला होता, मात्र त्यालाही त्यांनी तिलांजली लावली. त्यामुळे रोजगार हमीची अनेक कामे या ठिकाणी ठप्प झाली होती. त्यामुळे जत पंचायत समितीमधील या ठिकाणी कामकाजाला या ठिकाणी अनेक वेळा नागरिकांनी तक्रारी करूनसुद्धा याकडे दखल घेतली नव्हती. याबाबत अनेक पदाधिकाऱ्यांनीसुद्धा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या होत्या. ग्रामसेवक संघटनेने सुद्धा तक्रारी केल्या होत्या. मात्र अखेर याची गंभीर दखल घेऊन त्यांची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी त्यांची तडकाफडकी बदली देवरुख पंचायत समितीकडे केली आहे. काल त्यांना दुपारीच कार्यमुक्त करण्यात आले. त्यांच्या जागी जत पंचायत समितीमध्ये असलेले सहाय्यक गट विकास अधिकारी माननीय मुक्तेश्वर माडगुळकर यांना त्यांचा कार्यभार दिला आहे. कार्यभार घेतल्यानंतर त्यांनी सांगितले की जत पंचायत समितीच्या माध्यमातून आपण चांगले काम करू, सर्वसामान्य लोकांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू व रोजगार हमीची कामेसुद्धा चांगल्या पद्धतीने राबवू, अशी ग्वाही त्यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.